मुलगी माया पोराले बिघडवते.
आहा.
बरं ना तिचे बाप.
अबे चुप, जमले काले ही
नाही म्हणत, नाही म्हणत, जाऊ द्या, सुट्टी.
सुट्टी का?
सांगा, समोरचं सांगा.
हा.
हो.
शिपाई म्हटलं माझ्या लाडक्या शिपाई दादा दादा न हो.
अहो कधी जाऊ तरी बाईसाहेब आली दाशी.
हो आली ना.
बोलवा ना लवकर लवकर, पटका पट्टा घ्या ना, पट्टा पट्टा घ्या ना.
बोलवत्या, बसा ना, बसा ना हो तुम्ही.
हो ना, आंघोळ केले बसा का मग आता
झाली का लवकरात लवकर पाणी गरम झालं?
आवाज आला सगळंच, तुम्ही बसा कोणत्या आवाज.
बरं ठीक आहे, मी लवकरात लवकर गोट्यावर बसतो आंघोळीसाठी.
पाण्याला पाण्याला वंदन आलं तरी मग करतो.
हा हा दासी बाई माझ लवंगावती बाई माय. दासी, अव पाणी गरम झालं का नाही बा? आता का नाही शिपायाची आंघोळ करून दे, त्याचे कपडे वगैरे काढ आणि लवकर आंघोळ करून दे.
होय, ठीक आहे.
हाक मार शिपाई.
अरे शिपाई, कुठे गेलास?
आव तरी येतीस.
हो रे, किती दिवस झालास रे तू आंघोळ नाही केला बाप्पा गुण.
दाबदूब दाबदूब का आले करते? सीधी सीधी बोल ना.
अरे दूर रे नाव घुटऱ्यान घुटऱ्यान वास येते रे. कायची म्हणजे आंघोळ नाही केलास ना तू?
तुला माहित आहे रोजचे मंडईचे कार्यक्रम, संध्याकाळचे भवानीचे कार्यक्रम.
काय तर मग काय झालं असं?
सव्वा महिना झाला घरी गेलो नाही.
होय का?
अरे अंगाले पाण्यानं पाण्याले अंग नाही.
होय का?
मग वासना का होईल तर?
बरं, मी काय म्हणते, आंघोळ करून घे मग.
हो का? आता आता लाईन गेली तर मग काय करते? जाऊ दे, गेली तर आपलं काम आपण करू. दे बडा बडा धुवून टाकून.
बरं बरं, बस मग या गोट्यावर.
मी एकाडे बसतो, मी एकाडे बसतो.
कपडे काढ.
कपडे काढू काय नाही.
होय, कायले म्हणजे?